गुन्हे शाखेच्या पथकानं गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी धडक कारवाई करून नाशिक शहरामध्ये अवैधरित्या वास्तव्य करत असलेल्या चार बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतलंय. या महिलांकडून बनावट कागदपत्रे तयार करून त्यांचा वापर केल्याचं उघडकीस आलंय. संबंधित महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये दलाल राजेश शेख, वयवर्ष बावीस, राहणार आडगाव, नाशिक याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस तपासानुसार आरोपी शेख यानं मुंबई मार्गे चार बांगलादेशी महिलांना नाशिकमध्ये आणून विविध लॉजिंग हॉटेल्समध्ये ठेवलं होतं. त्यांच्याकडून जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेतल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तपासादरम्यान महिलांकडून सापडलेले Aadhaar card, PAN card, bank passbook यांसारखी कागदपत्रे बनावट असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीनं त्यासाठी बनावट कागदपत्रे तयार करून महिलांना भारतामध्ये वास्तव्य मिळवून दिल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या कागदपत्रांमध्ये नागपूर, ठाणे, मुंब्रा, कोलकाता, बांगलादेश येथील पत्त्यांचा उल्लेख आहे. पोलिसांनी ही कारवाई K T H M college परिसरातील हॉटेल्सवर टाकलेल्या छाप्यामध्ये केली आहे. महिलांनी बावीस ते तीस वयोगटातील महिला असून या मूळच्या बांगलादेशातील रहिवाशी आहेत. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, अंबड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी, पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे, पोलीस अंमलदार पवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, योगीराज गायकवाड, उत्तम पवार, महेश साळुंके, नझीम खान पठाण, रोहिदास लिलके, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, सुकाम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार, गोरक्ष साबळे, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, पोलीस हवालदार शर्मिष्ठा शर्मिला कोकणी, पोलीस अंमलदार मनीषा सरोदे, अनुजा एल्वे यांनी केली आहे.
आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला त्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या. एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला किती वर्षाच्या आहेत आणि कुठल्या पद्धतीने त्या वास्तव्यास करत होत्या?
सागर भाऊ.
त्या सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकतंच आल्याचं सांगत आहेत. परंतु नेमके त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
का गुन्हे
सर, ते नेमकं इथे शहरात राहत होते, त्यांचा नेमका पर्पज काय होता? ते फक्त वास्तव्यासाठी आले ते काही गुन्हेगारी कारवाई त्यांच्या माध्यमातून होणार होती वगैरे?
अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता हे तपासामध्ये स्पष्ट होईल.
अ, सर, हे ज्या सगळे बांगलादेशी, या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे का?
यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचं स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का.
आपण काय कारवाई करणार?
आता त्याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल.
अ, सर, अ, शेवटचा प्रश्न आहे, ह्या ज्या चार महिला आल्या आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का, किंवा यांच्या अजून काही शने- अ, श- वे- वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही अ, महिला आहेत का किंवा पुरुष आहेत का बांगलादेश?
सागर मागे सरक.
सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी अशी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदा विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
आपल्या तपासात, प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली की काही रॅकेट वगैरे होतं? तुम्ही सांगतायत की एक पुरुष देखील ज्यांनी अ, खोटे कागदपत्र बनवून दिले होते, काही रॅकेट वगैरे होतं असं?
सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे, त्यांची नावं देखील कळलेली आहे. त्यापैकी एक जण आपल्या ताब्यामध्ये आहे. इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदतनीस असू शकतात, त्यांचा देखील शोध घेतला जाईल.
ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूममध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार का?
ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने, तर जो कोणी व्यक्ती आहे तर त्याची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर